नमस्कार, आपण पाहतात Youthleader News. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
सांगली शहर पोलिसांकडून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मंडळाच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. बैठकीत अनेक गणेश मंडळे, सामाजिक कार्यकर्ते यांनी आपल्या अडचणी आणि सूचना मांडल्या. तसेच उत्सव काळात प्रशासनाकडून काय अपेक्षा आहेत हेही सांगितले. तसेच येणारा गणेशोत्सव हा शांततेत साजरा करण्याची ग्वाही सर्व गणेश मंडळ प्रतिनिधींनी पोलीस प्रशासनाला दिली. तर पोलीस दलाच्या सूचनांचे पालन सर्व मंडळांनी करावे असे आवाहन पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी केले आहे. या बैठकीत माजी नगरसेवक सागर घोडके, शलाका पवार, सामाजिक कार्यकर्ते किरणराज कांबळे, गॅब्रिएल तिवडे यांच्यासहित अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला होता.
घेऊनच मंडपाची बांधणी आणि मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात यावी. मंडपाची उभारणी करत असताना रोडवरील दोन तृतीयांश भाग हा वाहतुकीसाठी खुला ठेवायचा आहे. म्हणजे रस्ता जर शंभर फुटे असेल तर त्यातला फक्त चाळीस फूट तुम्हाला वापरायला मिळेल, साठ फूट हा रस्ता वाहनांसाठी ठेवायचा आहे. गणेशोत्सव मंडळाने जबरदस्तीने वर्गणी कोणाकडूनही गोळा करायची नाही, स्वेच्छेने दिली ती घ्यावी अथवा मंडळाने स्वतःचा खर्च स्वतः उभारायचा आहे. यावर्षी इलेक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला खर्चाचा काही अडचण असणार नाही असं मला वाटतं. एक गाव एक गणपती, एक वार्ड एक गणपती, एक प्रभाग एक गणपती असं जर काही करता आलं तर जरूर करावं, ही संकल्पना चांगली आहे. गणेश मूर्ती ही गणेश मूर्तीची उंची ही लहान व शक्यतो गणेश मूर्ती ही पर्यावरण पूरक, म्हणजे मगाशी एका आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की ती नदीमध्ये विरघळत नाही आणि त्यामुळे ती विटंबना झाल्यासारखे वाटते. तर अशा वेळेला शक्यतो मूर्तीची लिमिटेड आणि शाडू मातीची असली तर अतिशय उत्तम, पटकन ती नदीच्या पाण्यामध्ये विरघळून जाईल, विटंबना झाल्यासारखं वाटणार नाही. आक्षेपार्ह देखावे कुठल्याही मंडळाने उभारायचे नाहीत. आक्षेपार्ह गाणी, पोस्टर्स, बॅनर्स लावायचे नाहीत. गणेशोत्सव मंडळाने परवानगी घेत असताना दिलेल्या नियम अटींचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेऊन शासनाने निर्गमित केलेल्या सर्व सूचनांचे पालन करायचे आहे. श्रींच्या मूर्तीचे आगमन विसर्जनाच्या वेळी समाजासमोर, इतर समाजाच्या धार्मिक स्थळासमोर जाणीवपूर्वक मिरवणुका थांबवून ढोल वाजवणे, गाणी वाजवणे, मोठमोठ्याने हातवारे करून नाचणे अशा पद्धतीचे आक्षेपार्ह कृत्य करू नये. आक्षेपार्ह घोषणाबाजी, आक्षेपार्ह गाणी, गुलाल इतर रंगांची उधळण करू नये. मुद्दाम प्रार्थना स्थळांसमोर फटाके फोडू नये. श्रींच्या आगमनाचे व विसर्जनाच्या वेळी ध्वनी प्रदूषण कायद्याचे कुठेही उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. गणेशोत्सव मंडळाने आवश्यक त्या सर्व परवानग्या घेऊन मंडळाची स्थापना, मिरवणुकांचे नियोजन करावे. मिरवणुकांचे मार्ग तुमच्या परवानगी अर्जासोबत अगोदरच द्यावे, त्यामध्ये वेळा द्याव्यात, म्हणजे आम्हाला दोन मंडळ एकमेकांना आडवी येणार नाही त्याची दक्षता घेता येईल.
संबंध त्याचप्रमाणे परवानगीसोबत सादर होणाऱ्या देखावे यांचे छायाचित्रासोबत माहिती पोलीस ठाण्यात सादर करावी. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यापासून मूर्तीचे विसर्जन होईपर्यंत संरक्षणाची मूर्ती गणेश मूर्तीच्या संरक्षणाची जबाबदारी ही संबंधित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर व सदस्यांवर राहील. मंडळाने चोवीस तास त्याकरता स्वयंसेवक नेमायचे आहेत.